प्रवाशांना घेऊन पुणे बँगलोर महामार्गावरून प्रवास करत असताना वाडे फाटा येथील एस टी महामंडळाच्या शिवशाही बसला अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. सुदैवाने सर्व प्रवाशांनी वेळेत बसमधून खाली उतरल्याने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. साताऱ्यातील वाडे फाटा नजीक ही दुर्घटना घडल्याने सातारा शहरात या घटनेची चर्चा वाऱ्यासारखी पसरली. या आगीच्या घटनेची माहिती सातारा अग्निशमन दलाला कळताच तात्काळ अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन या बसला लागलेली आग विझवून या आगीवर नियंत्रण मिळवले आहे. शिवशाही बसला कशामुळे आग लागली याबद्दल अधिक तपास एस टी महामंडळ तसेच सातारा पोलीस करत असून सुखरूप असलेल्या प्रवाशांना दुसऱ्या एस टी बसमधून प्रवासासाठी पाठवण्यात आल्याची माहिती एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आली आहे.